नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सध्या सार्वजनिक गणेशोत्सव सुरू असून घरोघरी गणेशाची स्थापना केली आहे. कोणाच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती, कोणाच्या घरी 5 दिवसाचा गणपती, कोणाच्या घरी 7 दिवसाचा, तर कोणाच्या घरी 10 दिवसाचा गणपती असतो. परंतु पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी हे गाव असे आहे की ज्या गावामधील प्रत्येक घरामध्ये वर्षातील 365 दिवस गणेश उत्सव साजरा केला जातो आहे. पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी हे पन्हाळगडच्या पायथ्याशी वसलेलं छोटंसं गाव. या गावाला आध्यात्मिक अशी पार्श्वभूमी असून या गावामध्ये बराच काळ परमपूज्य चेले महाराजांचे वास्तव्य होतं आणि याच गावामध्ये चेले महाराज यांचं कासवाच्या प्रतिकृतीमध्ये साकारलेलं भव्य असं समाधी मंदिर आहे. याच पैजारवाडी गावाला आणखीन एक परंपरा आहे, ती म्हणजे या गावामध्ये सर्वांच्या घरामध्ये वर्षभर गणेशोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी घरातील जुन्या मूर्तीचं विसर्जन करून गणेश चतुर्थी दिवशी नवीन मूर्तीची स्थापना केली जाते. ही परंपरा गेली साधारणपणे 125 वर्षाहून अधिक काळ याच पैजारवाडी गावामध्ये सुरू आहे. या प्रथेला प्रमुख असं काही कारण नाही, परंतु प्रत्येकाला अशा पद्धतीने वर्षभर गणेश मूर्तीची आराधना केल्यामुळे काहीतरी वेगळी अनुभूती आलेली आहे. कोणाच्या घरी पुत्ररत्न प्राप्त झालं तर कुणाला त्याच्या कार्यामध्ये यश मिळालं. पूर्वीच्या काळी घर छोटी होती, त्यामुळे घरातीलच दर्शनी अशा सोप्यामधल्या भिंतीला एक दिवळी बनवून त्या दिवळीमध्ये गणेशाची स्थापना केली जायची. आत्ताच्या मॉडर्न पद्धतीत थोडा बदल घडून विविध पद्धतीने आकर्षक अशा रंगीबेरंगी गणेश मूर्ती आता घरोघरी स्थापन केल्या जाऊ लागल्या आहेत. या गावातीलच लोकांच्याकडून जाणून घेऊया की काय आहे ही प्रथा आणि त्याच्या पाठीमागचं वैशिष्ट्य.
सध्या मी पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी या गावी आलेलो आहे. या गावात वर्षानुवर्षे गणपती बसवतात. वर्षातनं एकदाच ते नवीन गणपती परत आणून त्याच ठिकाणी बसतात. बऱ्याच ठिकाणी घरातनी जिथं गणपती बसवायचा आहे तिथं भिंतीला त्यांनी देवारा केलेला आहे आणि त्यांची सध्या जी हे आहे त्या पद्धतीनं ते पूर्वीपासून कशा पद्धतीने गणपती बसतात ते सांगते.
आमचा जो गणपती आहे हा आजोबांच्या पासून तो गणपती बसवला जातो. आजोबांच्या अगोदरही बसवत असतील, पण आम्हाला जे कळतंय ते आजोबापासून तो गणपती बसवला जातो. आणि तो गणपती पूर्वी जुन्या घरात होता. जुन्या घरात, तिथं जुन्या घरात गौरी गणपतीचं जागरण असायचं. गौरी गणपती ज्यावेळी येतात त्या झिम्मा फुगडी बायका येऊन पहाटेपर्यंत खेळ खेळायच्या, असं त्यावेळी प्रथा होती. आता ज्याच्या ज्या त्यानुसार म्हणजे सोयीनुसार ज्यांनी ज्यांनी घरं बांधली त्या प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी अगोदर घर बांधतात त्यावेळी घर बांधताना हा विचार केला जातो की अगोदर गणपती कुठे बसायचा आणि त्या गणपती बसवल्यानंतर गौरी गणपती त्या कशा व्यवस्थित बसतील हा विचार करून ते घर बांधलं जायचं की त्या गौरी गणपतीला अगोदर स्पेशल व्यवस्था केली जायची आणि ती व्यवस्था अशा पद्धतीनं असायची की घरातून बाहेर पडताना तो गणपती दिसावा आणि घरातून आत आल्यानंतर तो गणपती दिसावा, जेणेकरून गणपतीला जाताना नमस्कार करायचा, येताना आल्यानंतर नमस्कार करून आम्ही आलो आल्याचं वर्दी द्यायची त्यांनाच.
अशा पद्धतीचा गावातील प्रत्येक घरामधील वेगवेगळा असा हा गणेशोत्सवाच्या पाठीमागचा इतिहास आहे. कोणाला परंपरेनुसार अशा पद्धतीने हा वर्षभरातील गणेशोत्सव साजरा करावा लागतो, तर कोणाला याची प्रचिती वेगवेगळ्या पद्धतीने आली म्हणून ते लोक अशा पद्धतीने वर्षभर हा गणेशोत्सव साजरा करतात. गणेशोत्सवाच्या 10 दिवसातील कालावधीमध्ये गणेशाची आरास व सजावट करून दररोज पूजा व आरती करून गणेशोत्सव साजरा केला जातो. आणि वर्षातील इतर दिवसामध्ये घरातील देव्हाऱ्यामध्ये ज्या पद्धतीने इतर देवांची पूजा केली जाते तशी या गणपतीची देखील पूजा केली जाते. या पैजारवाडी गावामध्ये गणपतीच्या या उत्सवाला विशेष असं महत्त्व असून या गावामध्ये साधारणपणे 500 कुटुंब राहतात आणि यापैकी साधारणपणे 80% कुटुंब अशा पद्धतीने वार्षिक गणेशोत्सव साजरा करत असतात. म्हणून या गावाला एक अनोखं असं वेगळं महत्त्व निर्माण झालं आहे. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.